प्रतापरावांची विठुचरणी 41वी वारी समर्पित. सर्वांना निरोगी आयुष्य दे, चांगला पाऊस पडू दे, मंत्री प्रतापराव जाधवांनी घातलं विठुरायाला साकडं. सर्वांना चांगलं आयुष्य, आरोग्य लाभो आणि बळीराजासाठी चांगला पाऊस पडू दे, असे साकडे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी विठुरायांच्या चरणी घातले. आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक शासकीय पूजा केली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव व त्यांच्या सहचरणी सौ राजश्रीताई जाधव यांनीही मुख्यमंत्र्यांसोबत पांडुरंगाची पूजा करून मनोभावे दर्शन घेतले. प्रतापराव जाधव हे विठुरायाचे परमभक्त असून कोरोनाचा 2 वर्षाचा कार्यकाळ सोडला तर गेल्या 41 वर्षापासून ते आषाढी एकादशीला नियमितपणे विठुचरणी नतमस्तक होण्यासाठी जात असतात. प्रतापरावाची यावर्षीची 41वी वारी ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांसमवेत पूजा करण्याची संधी मिळाल्याने महत्त्वपूर्ण ठरली.